तर मी प्रतिभा आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जे काही जे कोणी नवीन आपले व्हिडिओज पाहत असतील तर त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जसं बाकी सगळ्यांना तुम्ही सपोर्ट करता तसाही माझ्या चॅनलला सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. कारण की नवीन आहे मी, सो त्यामुळे मला काही एवढं म्हणजे नाही का एकदम परफेक्ट सगळं असूच शकत नाही, तरी पण मी खूप जास्त प्रयत्न करते आहे की सगळं काय व्यवस्थित बनवण्याचा. तर रात्री काय झालं, खूपच उशीर झालेला मला झोपायला, कारण की प्रिशा अजिबात झोपतच नव्हती आणि ती झोपत नव्हती, त्यामुळे काय मला पण झोपता आलं नाही. खूप वेळ तिचं ना काहीतरी असं म्हणजे मला वाटलंच ती आजारी पडणार आहे आणि जे नको तेच झालं. तर ती खूप वेळ झोपतच नव्हती, जवळजवळ एक दीड वाजलेला झोपायला आणि त्यानंतर ना काय मला पण झोपच नाही आली. मग मला खूप उशिरा झोप लागली, आता मला पण कळलं नाही किती वाजलेले तेव्हा, पण खूप उशीर झालेला मला झोपायला आणि मग माझी झोप पण नाही झाली. आणि शिवाय जर सकाळी लेट उठलं तर मग सकाळी सगळी कामं वगैरे रेंगाळतात तशीच दिवसभर, म्हणजे एकदम असं कंटाळवाणं वाटतं सगळं. शिवाय त्यातमध्ये मला व्हिडिओज वगैरे शूट करायचं असतं किंवा एडिटिंग वगैरे, त्यासाठी पण मला असा पण टाईम भेटत नाही. बट कामं जर राहिली तर मग याच्याकडे जर हे व्हिडिओज वगैरे हे ब्लॉगिंगकडं काय लक्षच देता येत नाही मला. त्यामुळे मी सकाळी लवकरच उठले. आणि तसं पण जर मी लेट जर उठले किंवा समजा लवकर उठले तर ठीक आहे, तर माझे कामं आवरतात व्यवस्थित. पण जर लेट उठले तर मग अजिबात माझे कामं व्यवस्थित कुठलीच होत नाहीत, काहीसुद्धा माझं व्यवस्थित आवरत नाही. त्यासाठी लवकरच उठायला लागतं. आणि लवकर उठल्यावर हे कामं आवरून झाल्यानंतर जर प्रिशा उठली तर मग तिच्यामध्ये पण भरपूर वेळ जातो, कारण की ती पण उठलं की लगेच रडणं वगैरे, तुम्हाला तर माहितीच आहे लेकरांचं कसं असतं. तर तसंच तिचं आहे, ती पण असं नाही का उठलं की लगेच रडणार वगैरे असं काहीतरी चालू असतं तिचं. आणि ती रात्री खूप उशिरा झोपलेली, त्यामुळं ती पण काय सकाळी उठली नव्हती. तर मग मी म्हटलं चला आता आपण उठूया. आणि एवढ्यात थोडे दिवस झाला, आम्ही थोड्या दिवसापूर्वी नाही का तुम्हाला व्हिडिओजमध्ये बघितलं असेल, मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेलं की आम्ही शिफ्टिंग केलेलं. सो तेव्हापासून हे इथलं पसारा वगैरे आवर हे कर व्यवस्थित शिफ्टिंग करायला खूप वेळ जातो.
जे म्हणजे नाही का रेंटने राहतात त्यांना नक्कीच माहीत असेल की कसं असतं. तर त्याच्यामध्ये म्हणजे खूप हाल झालेले आणि मीच आजारी पडलेले पूर्णपणे. बट तरी पण माझं चाललं होतं निदान नाही का, एकदम असं झोपून नव्हते मी, ठीक आहे जमते तेवढं करतच होते. त्यामुळे मग झाला उशीर सकाळी उठायला. आणि उठल्यानंतर ना मग मी पहिले आंघोळ वगैरे करून घेतली. आंघोळ वगैरे केल्यानंतर ना माझं आवरून वगैरे घेतलं. मी प्रिशा झोपलेलीच होते तेव्हासुद्धा. तर मी उठल्यावर ब्रश वगैरे करून घेतला आणि त्यानंतर ना मला थोडंसं शेंगा वगैरे फोडायच्या होत्या, कारण की शेंगदाणे वगैरे सगळं संपलेलं, मला टाईमच नाही भेटला फोडायला. त्यामुळे मी थोडेसे शेंगा फोडून घेतल्या, लसूण वगैरे सोलून ठेवला आणि नंतर ना मग मी थोडंसं चहा बिस्किट वगैरे घेतलं, कारण की सकाळी थोडंसं जर खाल्लं तर मग नंतर ना कामावरेपर्यंत काही वाटत नाही. त्यामुळे मी चहा बिस्किटसुद्धा घेतलं थोडंसं आणि चहा बिस्किट खाऊपर्यंत मी थोडंसं गा गरम पाणी करायला ठेवलं आणि त्यानंतर ना मी माझं स्वतःचं आवरून घेतलं. आणि आज केस पण धुतलेले, कारण की काल नॉनव्हेज खाल्लं होतं, सो त्यामुळे केस पण धुवून घेतले व्यवस्थित. आणि केस म्हणजे थोडेसे कोरडे झाले की लगेच विंचरून घेते मी. तर माझं आवरूपर्यंत तर मला स्वयंपाक करायचा होता. तिकडेच किचनमध्ये गेलेली की लगेच प्रिशा उठून बसली आणि आज तिला ना खरंच खूप सर्दी झालेली. आणि असं लेकराचं काही दुखत असेल तर खरंच आपल्याला पण आईचा जीव थोडा थोडा होतो, आपल्याला पण अजिबात चांगलं वाटत नाही. आणि तसंच माझं पण काहीसं झालेलं, कारण की अचानक प्रिशा आजारी पडली तर मला पण असं एकदम नाही का असं बरंच वाटत नाही, काही सतत सारखं वाटतं अरे यार काही बरं वाटेल ना, व्यवस्थित होईल ना. आणि तिला त्रास होतो तर आपल्याला पण लगेच आपल्याला पण काही चांगलं वाटत नाही, आपल्याला पण त्रास होतो. असं लेकरू नाही का जास्त हसत खेळत असेल तर खूप छान वाटतं. तर सर्दी झाल्यामुळे मग मी तिला थोडासा ओवा आणि लसूण नाही का एका तव्यावरती, गरम तव्यावरती चांगलं भाजून घेतलं ना जरा, आणि सगळं ते असं करायचं म्हणजे नाही का जर सर्दी झाली लहान बाळाला कोणाला पण तर आपण मी लहानपणापासून प्रिशा लहान होती तेव्हापासून असंच करते. जर तिला सर्दी झाली तर ओवा आणि लसूण हे भाजून घ्यायचं व्यवस्थित आणि ते एका म्हणजे कॉटनच्या कापडामध्ये गुळा गुंडाळून त्याची अशी गाठ बांधून घ्यायची. आणि हे अशा पद्धतीने जसं मी दा तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये तसं तसं तुम्ही करायचं आहे आणि त्याचा वास द्यायचा आहे बाळाला. जर त्याची वाफ वगैरे थोडंसं गरम करून डोक्याला छातीला थोडंसं वगैरे शेकून जर घेतलं ना तर खरंच घरच्या घरी चांगला उपाय आहे हा. हे केल्याने नक्कीच बाळाची सर्दी कमी होते. आणि पण आता तिला समजतं सगळं, ती म्हणजे लहानपणी पण असंच करायची, खूप त्रास द्यायची, औषध पण पित नाही ते शिवाय. आणि त्यामुळे मला खूप टेन्शन येतं, अरे एकतरी औषध पण घेत नाही डॉक्टरांकडे गेलं तरी, आणि घरचे पण बाकी काय आता किती सिम्पल आहे ना हे, फक्त त्याचा वास घ्यायचा थोडासा नाकाजवळ घेऊन, पण अजिबात नाही तिला ते पण नको असतं, ती काहीच करत नाही. मग जरा थो थोडी तिच्यासोबत मस्ती केली, कारण की ती सारखी रडत होती, शांतच बसत नव्हती. आणि चक्क तिने आज सकाळपासून काहीसुद्धा खाल्लेलं नाही आहे.
मग त्यामुळे मला पण काही जेवण नाही गेलं, कारण की मी असं म्हणजे रो रोज नाही का तिला भूक लागली तर ती खाते, पण आज पूर्णपणे रडतच होती. आणि असं आजारी झाली की आजारी पडली ना ती की ती खूप चिडचिड करते. तिचं सतत चाललेलं की मम्मा मला मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल दे. ती मोबाईलच बघत बसलेली. कारण की थोडा वेळ दिल्यानंतर मी तिला समजावून सांगितलं, बाळा डोळे खराब होतात, डॉक्टरांकडे जायला लागतं. मग ते तीच मला समजावून सांगत होती, मम्मा डॉक्टरांकडे जायला लागतो, डोळे खराब होतात. ती तीच मला सांगत होती, जे मी तिला सांगितलं ती तीच मला सांगत होती. आणि असं थोडा वेळ तिच्यासोबत जरा मस्ती केली. आणि असं म्हणजे नाही का आजारी नसल्यावरती हिचं खूप काही चाललेलं असतं माझ्या मागे. मला एकदम असं नाही का शांत बसूच देत नाही ती. पण ती स्वतः आजारी पडल्यामुळे मला तिच्यासोबत थोडंसं लहान होऊन तिच्यासोबत खेळायला लागतं आहे. कारण की रोज ती तिची तब्येत बरी असल्यावर ठीक आहे, तिने काही खाल्लं पण नव्हतं, तर म्हटलं चला तिच्यासाठी शिरा करूयात. आणि तसंही तिचं कसं आहे माहिती आहे का की म्हणजे नाही का आपण जे ड्रायफ्रूट्स वगैरे शिऱ्यामध्ये टाकतो ते तिला अजिबात आवडत नाही. तर ती फक्त जस्ट म्हणजे पहिल्यापासूनच खातच नाही. आत्ता आत्ता तरी म्हणजे काजू वगैरे काजू खाते ती, कारण की म्हणजे एखाद दिवशी जर तिचा मूड असेल तरच ती काजू खाते. काजू पण कसे खाते, एकदा खायला लागली ना तर पॅकेट संपेपर्यंत जेवढं असेल ना तेवढं संपेपर्यंत नकोच म्हणत नाही, असं आहे तिचं. बदाम जास्त खात नाही, बट काजू हो ते खाते. आणि जर आपण असं शिऱ्यामध्ये वगैरे कितीही कट करा तुम्ही, ते अजिबात खातच नाही, कसंही करून टाकलं तरी पण खातच नाही. तर त्यामुळे म्हटलं चला आता हिच्यासाठी शिरा करूया. आता खाते नाही खाते ते तर काय माहीत नाही, बट ते सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं, जस्ट फक्त थोडंसं दूध घेतलेलं आणि थोडी नॉर्मल मला वाटतं दोन तीन घासच चपातीचे खाल्लेले तिनं. आणि तिचं कसं आहे माहिती आहे का, म्हणजे भाजी चपाती वगैरे ती सोबत नाही खात, भाजी सेपरेट खाते, चपाती सेपरेट खाते. कधी कधी माझ्या हातानं खाते, पण आता एवढ्यात ती ती स्वतःच्या हातानं खाते ना तर अजिबातच नाही. मग ती नकोच म्हणते. मी मी तिला म्हटलं ना प्रिशा माझ्या हाताने खाऊ खा, तर ती बोलते नाही मम्मा मी मी असंच चाललेलं असतं तिचं. तर इथे मी तिच्यासाठी शिरा करून घेतला. आणि रवा जरा मी नाही का असं एकदम चांगलाच भाजून घेत असते, बट काय झालं असं माझं लक्षच नव्हतं या हिचं जरी म्हणजे नाही का ही जरा आजारी असल्यामुळे एवढं काय लक्ष नव्हतं माझं, आणि थोडंसं जरा जास्तच लाल झाला. तर मी साईडलाच एका गॅसवरती डायरेक्ट पाणी गरम करायला ठेवलेलं पातेल्यामध्ये, आणि हा रवा भाजून झाल्यानंतर ना डायरेक्ट त्याच्यामध्ये ते टाकून दिलं. तर झालं असं की त्याच्यामध्ये टाकल्याने सगळीकडे साईडला नाही का गरम गरममध्ये गरम टाकलं ना तर सगळीकडे साईडला सगळे गॅसवरती वगैरे किचनवरती वगैरे सगळीकडे असे ते थोडे थोडे असे नाही का ड्रॉप्स ड्रॉप्स असे पडले, जरा शिंतोडे उडल्या टाईप नाही का, तसं उलट खराब झालं. तर म्हटलं जाऊ दे बाबा, आता अजून एक काम वाढलं, पण ठीक आहे म्हटलं चला आता प्रिशा खाईल. आणि इकडे हे बघा, तिला मी मोड आलेले हुलगे वगैरे असे कडधान्य वगैरे असतात ना ते प्रिशाला खरंच खूप आवडतात, ते आवडीनं खाते. तर मी म्हटलेलं की चला आता आज मोड आलेल्या हुलग्यांची भाजी केली आहे, तर म्हटलं चला हिला ठेवूया जरा खायला, पण तिने ते पण खाल्लं नाही. आणि ते काय आता माझ्याशिवाय आज राहतच नव्हती, आजारी असल्यामुळे, सर्दीमुळे खूप चिडचिड करते आहे. तर तिथे किचनवर बसून तिने तो पण पसारा घातलेला, तो पण मला आवरायला लागला, आवरला मी. आणि प्रिशाला मी शिरा खायला दिला तर तिनं खाल्लाच नाही, माझ्या हातानं नाही खाल्ला, तिच्या बाबांच्या हातानं खाल्ला. मग मी पण थोडंसं खाऊन घेतलं आणि संध्याकाळी मग तिला औषध वगैरे दिलं. म्हटलं चला थोडंसं बरं वाटेल, बरं वाटेल तिला, होतं घरामध्ये औषध पण. तर मी ते सिरप दिलं प्रिशाला. आणि रात्रीच्या जेवणामध्ये मी मस्त अशी ज्वारीची भाकरी, मेथीची भाजी वगैरे बनवलेलं. तर तेच माझं स्वयंपाक वगैरे चालू आहे बघा. तर मी ज्वारीची भाकरी बनवली, मेथीची भाजी, मला भाजी भाकरीच आवडते जास्त करून बघा. आणि त्याच्यासोबत मस्त असं सलाड वगैरे मला लागतं. तर त्यानंतरनं प्रिशा काही आमचंही खाणार नाही, भाकरी ज्वारीची खातच नाही ती. सो मी त्याच्यासाठी मस्त असं वरण भात बनवलं. म्हटलं चला हे तरी खाईल निदान, तोंडाला पण चव नसेल तिच्या. आपलं आता आपल्यालाच नाही का सर्दी वगैरे झाल्यावर कसं होतं, तर ते ते तर लेकरू आहे ना, तिला तर कसं होत असेल असा मी विचार केला. आणि तिच्यासाठी मस्त असं वरण वगैरे फोडणी देऊन छान बनवून घेतलं, हिंग वगैरे टाकून. आणि थोडीशी मटके वगैरे पाण्यात भिजू घातली आणि तिला हे.
तर असा होता आजचा दिवस. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.